नमस्कार काय झालं स्पीकरचं हॅलो करायची सुरू ठीक आहे नमस्कार थोडा उशीर झाला आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल सुरुवातीलाच आपले आभार मानते आज आपण जे जमलो आहे आजच्या मिड डे न्यूजपेपरमध्ये आय थिंक मराठी जोके, Uh, मिड डे न्यू वर्तमानपत्रात रवींद्र वायकर स्किन हॅड फोन दॅट अनलॉक्स ई व्ही एम अशी एका या म्हताळ्याखाली एक बातमी छापून आली आहे आणि त्याच्या अनुषंगाने काही व्यक्तींनी काही व्यक्तींनी त्याच्यावर ट्विट केलेलं आहे त्याच्या संदर्भात ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आज बोलावलेली आहे मुळात जो ई व्ही एम आहे ई व्ही एम इज अ स्टँड अलोन सिस्टीम त्याला अनलॉक करायला कुठलाही ओ टी पी लागत नाही आणि त्याला जे आहे दे इज नो ओ टी पी ऑन मोबाईल फोन दॅट फॉर अन अनलॉकिंग ईव्हीएम ॲज इट इज अ नॉन प्रोग्रामेबल डिवाईस अँड इट हॅज नो वायरलेस इट हॅज नो वायरलेस और वायर्ड कम्युनिकेशन कपॅबिलिटीज इट इज कम कम्प्लीट लाय बिंग स्प्रेड बाय दिस न्यूजपेपर त्याच्यामुळे जे आहे की ऍडव्हान्स टेक्निकल फीचर्स आहेत त्याच्यात ते डिजिटल सिस्टीम आहे देर इज नो कम्युनिकेशन डिव्हाइस ऑन द ईव्हीएम एमचं जे आहे ते आपण रिझल्ट सेक्शन प्रेस करतो त्याचा आणि रिझल्ट बटन हे काउंटिंग पोल मतदानाच्या दिवशी पोलिंग एजंटच्या समोर आपण तो रिझल्ट सेक्शन सील करतो आणि काउंटिंगच्या दिवशी काउंटिंग एजंटच्या समोर आपण ते रिझल्ट बटन प्रेस करून रिझल्ट घेतो आणि तेथच तो रिझल्ट घेतला जातो आणि पोलिंग डेला पण सील करताना आपल्याकडे पोलिंग एजंटच्या सह्या असतात आणि काउंटिंग डेला पण काउंटिंग एजंटच्या सह्या असतात त्याच्यामुळे ही टेक्निकली प्रूफ सिस्टीम आहे इनफॅक्ट जे एम आहेत तेच नॉन कम्युनिकेबल किंवा स्टँडअलोन सिस्टीम आहे त्याला कुठलंही कम्युनिकेशन किंवा पीची गरज नाही आहे हेच आम्हाला स्पष्ट करायचं होतं त्याच्यासाठीच आपल्याला सगळ्यांना हे स्पष्टीकरण देण्यासाठी आपण बोलवलं ही अत्यंत चुकीची बातमी त्या वर्तमानपत्राने दिलेली आहे आम्ही त्या वर्तमानपत्राला आज नोटीसही इश्यू केलेली आहे सेक्शन फोर नाईन आणि फाईव्ह झिरो फाईव्ह जी डी आणि जे मिड डे वर्तमानपत्र आहे त्यांच्या एडिटरला आम्ही आज नोटीस इश्यू केलेली आहे चुकीच्या बातम्या कुठलंही तथ्य न असलेल्या आणि कुठलंही त्याच्याबद्दल तपासणी करूनही न, न करता बातम्या दिल्याबद्दल त्यांना आम्ही नोटीस इश्यू केली आहे फोर नाईन ऑफ आय आय पी सी या फोर नाईन्टी नाईन इज डिफेमेशन अँड फाईव्ह झिरो फायव्ह रूमर्स जो आज के मिड जो आज एक मिड न्यूज़पेपर में एक खबर आई थी mm. कि हेडिंग uh, इज वाइकर्स रविंद्र वाइकर्स किन हैड फोन दैट अनलॉक्स ईवीएम तो यहाँ इलेक्शन डिपार्टमेंट की तरफ से हमें हमें ये आ, कहना है कि ईवीएम के लिए कोई अनलॉकिंग के लिए ओ नहीं आता है ईवीएम ये एक स्टैंड अलोन डिवाइस है उसमें कोई वायर्ड और वायरलेस कम्युनिकेशन का कोई प्रोविजन है ही नहीं सो so जो ये आ, जो न्यूज है वो गलत न्यूज है और किसी भी आधारहीन न्यूज है विदाउट एनी वेरिफिकेशन इनफैक्ट other day uh, some reporter from midday I think the same one who has I tried explaining him that uh, it is no way related कि मोबाइल से कुछ नहीं होता है इसमें जो counting procedure होता है वो result section में press जो uh, button होता है result button वो press करने के बाद ही display होता है और वो डे को जब ईवीएम सील होता है तब पोलिंग एजेंट्स भी होते हैं काफी और काउंटिंग के दिन भी जब रिजल्ट सेक्शन प्रेस होता है काउंटिंग एजेंट्स होते हैं सो so, इलेक, इलेक्शन कमीशन के अपनी एक प्रोसीजर है सेट सिस्टम और प्रोसीजर है प्रोटोकॉल्स है वो पूरी तरह से फॉलो करके ही ये काउंटिंग हुआ है सो so, ये गलत न्यूज के लिए हमने जो कंसर्न न्यूज़पेपर है उनको सेक्शन 499 और 505 के नोटिस इशू की है आज

जिथं डेटा आपण अपडेट करतो म्हणजे वेबसाईटवर अपडेट करतो त्याचा एमशी काही संबंध आहे इट्स अ डेटा कंपायलेशन सिस्टीम ऑफ सी आहे त्याचे ओटीपी वगैरे येण्यासाठी काही लोकांना आणि संदर्भ लोकांना आपण मोबाईल अलाव केलेले होते त्यातलाच ऑफिसमधलाच माणूस होता तो गुरु आणि आम्ही त्याच्यावरही आर केलेला आहे आणि त्याला डिस्मिसही केलेला आहे तो मोबाईल मोबाईल नाही जी ये नाही मालूम इथना हो पोलीस ही बोल

मला वाटतं हे इन्व्हेस्टिगेशनचं मॅटर आहे आणि आम्ही ऑलरेडी एफ आय आर केलेला आहे संबंधित आमच्या त्या गुरोवर आणि ज्यांच्याकडे सापडला त्यांच्यावर आम्ही आम्ही पहिल्याच दिवशी पत्र दिलं होतं पोलिसांना खरंतर पोलिसांनी ह्याचा कॉग्निजन्स घ्यायला पाहिजे होता पण त्यांनी आम्हाला अकरा तारखेला पत्र दिलं की तुम्ही एफ आय आर दाखल करायला कोणाला तरी केला आम्ही ते केलं आणि तेरा तारखेला एफ आय आर झाला भरत शहा नावाचे एक अपक्ष उमेदवार होते ज्या वेळेला मतमोजणी सुरू होती त्यावेळेला त्यांनी तिथे येऊन तुमच्याकडे एक तक्रार दिली होती की या परिसरामध्ये मोबाईल वापरला जात आहे मग त्याच वेळेला तुम्ही ऍक्शन का घेतली नाही भरत शहा प्रश्न असा दुसरा, दुसरा त्याला जोडून प्रश्न असा विजय उमेदवार वायकर यांनी आता नुकतंच म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी असंख्य लोक मोबाईल वापरत होते तर मग मोबाईल हो वापरत होते तर हो? पहिली गोष्ट तर भरत शहाने माझ्याकडे अशी कुठलीच तक्रार दिली नव्हती ते डायरेक्ट भरत शहा आणि सुरेंद्र अरोरा हे जे दोन कॅन्डिडेट आहेत ज्या पद्धतीने ट्रेंड चालू होता इलेक्शनचा तुम्ही समजू शकता पहिल्या फेरीपासूनच वर, वर खाली वर खाली होत होते त्याच्यामुळे ते, ते, ते संबंध प्रोस काउंटिंग प्रोसिजर स्टॅट्युटरी असते संवैधानिक असते ती मी करत होते डायसवर आणि सुरेंदर अरोरा आणि भरत शहा आ, एक सा लागी आ, आ, एका माणसाला घेऊन आले की ह्याच्याकडे मोबाईल आहे मला काउंटिंग प्रोसिजर जास्त महत्त्वाची आहे त्याच्यामुळे मी माझ्या एका अधिकाऱ्यांना सांगितलं की यांना पोलिसांच्या ताब्यात द्या त्याच्यापूर्वी कुठलीही कंप्लेंट भरत शहानी माझ्याकडे केलेली नव्हती या प्रकरणामध्ये तुमच्यावरही आरोप केला माझ्याकडे माझा मोबाईल टेबलवरच होता आणि मी वारंवार जात नव्हते जर जा नॅचरल काही गोष्टींसाठी जावं लागलं तर मला वाटतं त्याच्यातला त्यातनं काही वेगळा अर्थ काढू नये इलेक्शन कमिशन पोलिस का जाने दीजिए फिर इलेक्शन कमिशन दिन भी नहीं सुना और आज भी रहे हैं कि कुछ लोगों को हमने मोबाइल अलाउ किया था अनफॉर्चुनेटली हमारे आदमी से वो जो आदमी था उससे उन्होंने कैसे पता नहीं हासिल किया वो मोबाइल तो हमने जो भी कंसर्न फॉल्टी है, है उसके ऊपर हमने एफ आई आर लॉन्च किया है मतमोजनी दुसर दिवसी तुम्हारा जे सीसीवी है मात्र दहा दिवस झाले तरी त्यांना सीसीटीव्ही सीसीटीव्ही देणार आहेत की नाही काय नियम सांगतो नाही मी देतो असं नाही म्हणलं देतो असं नाही म्हणलं मी त्या दिवशी त्यांना फक्त म्हणलं की अजून ते ना आलंच नाहीये ओके आणि इलेक्शन ही स्टॅट्युटरी प्रोसिजर आहे तिथं कुठल्याही कायदेशीर तरतुदींचं पालन न करता गोष्टी करता येत नाही आणि आता निवडणूक संपल्यानंतर जे मटेरियल आहे ते जे आमचे संवैधानिक असंवैधानिक लिफाफे असतात सी यू बी यू जे काय ई व्ही एम आहेत ते आणि सी सी टी व्ही हे त्यातलाच एक इव्हिडन्स आहे आणि इलेक्शनच्या नियमाप्रमाणे ते आता कुठल्याही म्हणजे कोट

ही है कि मदद के है या असं आरोप केला आहे मी जे काउंटिंगची प्रोसिजर आहे सकाळी पाच वाजेला रँडमायझेशन होतं स्टाफचं तेव्हापासून संध्याकाळपर्यंत जेव्हा डिक्लेअर केला रिझल्ट की तंतोतंत निवडणूक आयोगांच्या सूचनांप्रमाणे पार पाडलेली आहे याच्यानंतर कोणी काय आरोप करतो मला वाटतं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे मी आयोगाच्या सूचनांप्रमाणे प्रोसिजर जी आहे ती पूर्ण फॉलो करूनच मतमोजणीची प्रोसिजर पूर्ण केलेली आहे एक प्रश्न आहे तुम्ही पाच तारखेला एक प्रेस नोट काढली या संदर्भात की नक्की काय घडलं नियमावलीनुसारच हे घडलं असं तुम्ही सांगितलं त्यामध्ये दुसरा पॅराग्राफ होता त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलंय की कोणीही आक्षेप घेतला नव्हता मतमोजणी दरम्यान कोणीही आक्षेप घेतला नाही असं तुम्ही म्हटलात मात्र खाली आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्ही शेवटी असं म्हटलेलं आहात की मुद्देसुद्धा हरकत घेतली नव्हती नक्की हरकत घेतली होती की नव्हती मी मतमोजणी संपल्यानंतर त्यांनी माझा निकाल जो जाहीर झाला तो सात वाजून त्रेपन्न मिनिटं वीस सेकंद असा मी जाहीर केला आणि जो कीर्तिका साहेबांचा अर्ज आहे तो आठ वाजून सहा मिनिटांनी आलेला आहे आणि सकाळी मी जसं म्हणलं की पाच वाजेपासून म्हणजे साधारणपणे आठ वाजेपासूनच आम्ही एकशे अठ्ठावीसची जी शपथ देतो त्याच्यात तेव्हापासून तर निवडणूक जाहीर निकाल जाहीर होईपर्यंत कुणीही कुठल्याही प्रकारची कद हरकत घेतलेली नव्हती किंवा आक्षेपही घेतलेला नव्हता मुळात गोंधळ झाला हेच म्हणणं चुकीचं आहे आता सीसीटीव्ही बंदिस्त आहे त्याच्यामुळे आपण त्याच्याबद्दल बोलू शकत नाही जी निवडणुकीचा निकाल जाहीर झाला ती प्रोसिजर अत्यंत शांतपणे त्या हॉलमध्ये पार पडली कुठल्याही प्रकारचा गोंधळ तिथं नव्हता त्यांना मी तरतूद समजावून सांगितली की तुम्ही निकाल जाहीर झालेला आहे त्याच्यानंतर तुम्ही आ, ही हरकत दिलेली आहे त्याच्यामुळे मला त्याचं कुठलंही स्पीकिंग ऑर्डर देण्याची काही तरतूद नाही मी असं ना हरकत नव्हती दे इज नो प्रोव्हिजन प्रोव्हिजन अशी आहे की मी फायनल निकाल जाहीर केल्यानंतर दोन मिनिट साधारणपणे थांबायचं असतं दोन मिनिटं होती मी दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ थांबले होते नाही पण हरकत घ्यायला लागते ना त्यांनी त्यांनी त्यांचे स्टेटमेंट्स असे होते की आम्हाला तुमच्या प्रोसिजर बरोबर काही प्रॉब्लेम नाही आहे आम्हाला कुठल्या मी त्यांना विचारलं की कुठल्या विधानसभेच्याबद्दल तुम्हाला एखाद्या मतदारसंघात काही इश्यू वाटतोय का एखाद्या काउंटिंग एजंट काउंटिंग स्टेशनवर इश्यू वाटतोय का कुठल्या पोलिंग स्टेशनवर ते म्हणले नाही आम्हाला काही तसा प्रश्न नाही आहे फक्त आमच्या काउंटिंग एजंट्सनी जी बेरीज केली आहे त्याच्यात काहीतरी फरक वाटतोय आता त्यांच्या काउंटिंग एजंटनी काय बेरीज केली त्याच्याबद्दल मी ते तर आता आज आ, किती दिवस झाले जवळजवळ आतापर्यंत त्यांचे पण त्यांनी व्यवस्थित बेरीज केलेली असेल आणि असते तर ते मग शांत बसते नसते अंधर मोबाईल काय यूज थोड़ा विस्तार से हिंदी में बताएगा कि एनकोर क्या होता है ऑपरेटर क्या करता है जो लगातार खबर आई है हिंदी में संबंधित ओटीपी आता है ये पूरा हिंदी में ईवी में ईवीएम पे कोई ओटीपी नहीं आता है ईवीएम का ओटीपी होता ही नहीं है ईवीएम स्टैंड अलोन है जो हमारे यहाँ एनकोर के लिए एनकोर एक ऑनलाइन सिस्टम है जहां डाटा कंपाइलेशन होता है नॉट ओनली डेटा कंपाइलेशन पूरा जब से इलेक्शन डिक्लेयर होता है हर चीज जो नॉमिनेशंस आते हैं हमारे पास जो वैलिडली नॉमिनेट होते हैं फिर जो एफिडेविट है सब वहाँ अपलोड करते हैं तो हर चीज जो इलेक्शन में होती है वो इनकोर पे हम अपलोड कर, करते हैं तो जो काउंटिंग का डेटा है उसके लिए भी वो यूज करते हैं तो इसी हिसाब से कुछ लोगों के हर कॉन्स्टिट्यूंसी में के हर लोकसभा विधानसभा कॉन्स्टिट्यूंसी में के जो ए है सहायक निर्णय अधिकारी निर्वाचन अधिकारी उन्होंने अपने अपने ऑफिस के के लोगों के नंबर सिग्नेचर दिए थे तो उनको हमने अलाउ किया था, था मैडम डिटेल्स है दिया लेटर दिया है हमने परमिशिबल ऐसा कोई नहीं हमने गूगल शीट दिया था उस सीओ सर ने वहाँ पे हमने नंबर डाले थे आरोपी है, तो उसके पास मोबाइल आया आया से था? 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 किसका आपके आदमी का पुलिस का कहना है कि वो हमारा जो ओ, कोई ओ, जोगेश्वरी का जो इनको ऑपरेटर था उसका फोन लिया था तो तो एंकोर आपरेटर आपरेटर है। होता क्या, रोल क्या था और विभाग में काम करते? वो एक सौ अट्ठावन जोगेश्वरी तो सीसीटीवी मैडम वो दिख रहा है मोबाइल कैसे अंदर आया कितने बजे कौन कौन ऑपरेट किया उसने सीसीटीवी कैसे दिखेगा अगर वो अलाउड ही नहीं है देखना तो हा कारण का जे विजय उमेदवार आहेत आरोप होत आहेत तर त्या आरोपांचं खंडन कसं करा नाही आरोपांचं खंडन आम्ही एफ आय आर केलेलं आहे आणि ऑन द स्पॉट माणूस त्यांना दिलेला आहे त्यांच्याकडे हँड ओव्हर केलेला आहे तर ते इन्व्हेस्टिगेशन करतील आता त्यांनी म्हणलंय ना त्यांनी फोरेन्सिकला पाठवलंय वगैरे ते ते चौकशी करतील गुरव आमचा हमारा वन फिफ्टी एट जोगेश्वरी का डेटा ऑपरेटर आहे डेटा डेटा एंट्री करते नाही हो सकता, नहीं हो सकता। ईवीएम हैक नहीं हो सकता ईवीएम स्टैंड अलोन डिवाइस है ईवीएम कम्युनिकेबल भी नहीं है ईवीएम को कोई कनेक्टिविटी एक्सटर्नल कनेक्टिविटी वायर्ड या वायरलेस कोई भी कनेक्टिविटी नहीं है ना? नहीं ये तो मैं इतना ही बता सकती हूँ क्योंकि ईवीएम इतना ऑपरेट किया है तो डिटेल जो के टेक्नीशियन है वो बता सकते हैं अभी मेरे लिए मेरा जितना यूज है ईवीएम का ईवीएम स्टैंड अलोन थिंग इट कैन नॉट बी इट्स नॉट कम्युनिकेबल उसको प्रोग्रामेबल भी नहीं है वो तो वरिष्ठ अधिकारी

त्याच्या मागे लागणं अपेक्षित होतं का कारण काउंटिंगची प्रोसिजर जास्त स्टॅट्युटरी आहे आणि मोबाईलनी मला माहिती आहे की माहित कॉन्फिडन्स आहे की मोबाईल असणं हा वेगळा गोष्ट आहे त्याचा काउंटिंगच्या प्रोसिजरशी काही संबंध नाही त्याच्यामुळे मी काउंटिंगची प्रोसिजर पूर्ण केली आणि मीन व्हाईल त्याचा पण कॉग्निझन घ्यायचं राहून जाऊ नये म्हणून मी त्यांना पोलिस एका ऑफिसरला बोलून त्यांना पोलिसांनी नाही इनवॅलिड असं होत नसतं असे नंतर इनवॅलिड नाही होत पोस्टल बॅलेट ज्या आहेत त्या उघडल्या जातात अगोदर त्याच्यात वेगळे पार्ट असतात अगोदर अटेस्टेशन बघितलं जातं अटेस्टेशन नसेल नस्ते तर त्या त्या उघडतच नाहीत पोस्टल बॅलेट नंतर पुढचं राऊंड असतो की पोस्टल बॅलट उघडल्या जातात आणि पोस्टल बॅलेट उघडल्यानंतर मग त्या इनवॅलिड आहेत का नाही ते कळतं आणि जेव्हा रिझल्ट डिक्लेअर केला तेव्हाच इनवॅलिडचं पण डिक्लेअर केलेलं होतं मी

नाही मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी पाच तारखेला पत्र दिलं होतं पोलिसांना की ह्याचं कॉग्निजन्स घ्या आणि तुम्ही पुढची कार्यवाही करा पण त्याच्यानंतर मला अकरा तारखेला पोलिसांचं पत्र मिळालं की त्याच्यात तुम्ही तुमच्या बाजूने एफ आय आर नोंदवायला अधिकृत करा जे आम्ही केलं आणि तेरा तारखेला एफ आय आर झाला बारा तारखेलाच आमच्या तहसीलदार गेल्या होत्या बट देवर्ज अ ट्राफिक सिरीज लेट सो फायनली थर् तेरा एफ आय आर झाला मोबाईलमध्ये अनअथराइज पर्सननी वापरला मोबाईल नाही वापरला व मिला दुसरे पास ना दुसरे आदमी के पास पेपरची त्याच्यामध्ये काही सिक्रेसी ऑफ वोटिंग सगळ्यात पहिल्यांदाच वाचतो आपण एकशे अठ्ठावीस कला तर ती इथं सांगण्याची गोष्ट नाही दोन मिनिट मला वाटतं फार कन्फ्युजन आहे मी माझी प्रेस नोट तुम्ही वाचलेली दिसत नाही त्याच्यात मी स्पेसिफिकली म्हणलं आहे की जे पोस्टल बॅलेटचं रिव्हेरिफिकेशन मॅन्डेटरी झालं तिथं कुठलंही रिकाऊंट झालं नाहीये ते अठ्ठेचाळीसचा लीड ज्या रिव्हेरिफिकेशनच्या पूर्वीच होता तो तसाच्या तसा, तसा राहिला रिव्हेरिफिकेशन जे एकशे अकरा पोस्टल बॅलेट इनव्हॅलिड होत्या त्या एकशे अकरा पोस्टल बॅलेट उमेदवारांच्या उपस्थितीत तपासल्यानंतरही त्या इनव्हॅलिडच राहिल्या त्याच्यामुळे रिझल्टमध्ये मध्ये झालं रिकाऊंट नाही झालं आपकी क्या के क्या अभी है? वो अनऑथराइज यूज किया है मोबाइल का यही कंप्लेन है तो उसको जो भी पनिशेबल है आरपी एक्ट के तहत वो उसका कार्रवाई कर ए आर ओ टू ओपन द इनकोर सिस्टम जहाँ डेटा एंट्री होती है इट हैज एब्सोलूटली नथिंग टू डू थोड़े आसान शब्दों में जो ओटीपी है मराठी समूह जो ओटीपी होता है वो लॉगिन जो होता है ना लॉगिन का पासवर्ड होता है ना जो एनकोर का लॉगिन होता है जहाँ डेटा एंट्री होती है उसका पासवर्ड आता है सिस्टम से लॉगिन का पासवर्ड आता है डेटा एंट्री का ईवीएम का उससे कोई लेना देना नहीं द दे एनकोर लॉग इन

मुळात साहेब मी मगापासून मी आपल्याला सांगायचा प्रयत्न करते आपल्याला समजूनच घ्यायचं नाहीये तरी परत एकदा समजवते मी की मोबाईल अनऑराईज होता त्याच्याबद्दल एफ आय आर झालेला आहे त्या माणसावर ॲक्शन झालेली आहे आणि एफ आय आरची ची जी प्रोसिडिंग होईल ज्याचं फायंडिंग होईल त्याची कार्यवाही होईल मुळात हे दोन वेगळे विषय आहेत काउंटिंगचा या सगळ्या गोष्टींशी काहीही संबंध नाही अजिबात संबंध नाही काउंटिंग हे इंडिपेंडंट होतं आणि काउंटिंग रेडिमेंटरी पद्धतीने जसं होतं तसंच होतं पोस्ट आ, काउंटिंग एजंटच्या समोर रिझल्ट सेक्शन दाबला जातो रिझल्ट डिस्प्ले केला जातो ते लिहून घेतात आमच्याकडे प्रत्येक फॉर्मवर सतराशी पार्ट टू जे म्हणतो त्याच्यावर काउंटिंग एजंटची सही आहे काउंटिंग एजंट ते ताटा तपासल्याशिवाय सही देत नाही आमच्याकडे सतराशे त्रेपन्न मतदान केंद्र आहे त्या सतराशे त्रेपन्न पार्ट टू सेव्हन्टीन सीवर सह्या आहेत पोस्टल बॅलेटचे जे चौदा काउंटिंग टेबल होते त्याच्याही प्रत्येक टेबलवर आमच्याकडे सह्या आहेत त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इंडिपेंडंट आहेत तो एक अनफॉर्च्युनेट इन्सिडन्स होता जो व्हायला नको होता आणि त्याची चौकशी होते आहे या दोन गोष्टी कनेक्टेड नाही आहेत तुम्ही मग अशी मला हिंदीत मागितलं आणि आता परत मराठी हिंदी आणि मराठी दोन्ही मराठीत एनकोअर जी आहे सिस्टीम एनकोअर ही ऑनलाईन सिस्टीम हो आहे जी डेटा एंट्रीसाठी लॉग इन होतो आमच्या जे आहेत असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर सहायक निवडणूक निर्णय अधिकारी त्यांच्याकडे ओटीपी येतो ते लॉग इन करतात आणि मग आम्ही ते डेटा एंट्रीला ती वेबसाईट आम्हाला अवेलेबल होते डाटा एंट्री आणि काउंटिंग हा फार वेगळा प्रकार आहे आणि नॉट ओनली ऑनलाईन डेटा एंट्री आम्ही मॅन्युअल डेटा एंट्रीसुद्धा केली आहे म्हणून मग अशी तुम्ही जे म्हणलात की त्यांचा जो गोंधळ होता आम्ही आमचे तीन तीन वेळा आम्ही चेक केलेले होते टेबल्स सगळे टॅब्युलेशन त्याच्यामुळे आम्हाला आम्ही जे केलं आहे टॅब्युलेशन किंवा जे बेरीज केली त्याच्याबद्दल अजिबात शंका नव्हती म्हणून आम्ही निर्णय जाहीर केला अमोल कीर्तीकर हे एका मतानी ईव्हीएमच्या मतमोजणीत आघाडीवर होते तो सव्वीसावा राऊंड होता त्याच्या अगोदर पंचवीसाव्या राऊंड नंतर पंचवीस आणि सव्वीस राऊंडच्या मध्ये मी पोस्टल बॅलेटचा निकाल जाहीर केला होता त्याच्यामध्ये वायकर हे एक अठ्ठे एकोणपन्नास मतांनी आघाडीवर होते हो आणि कोणीही अमोल किर्तीकर म्हणा किंवा वायकर म्हणा दोघांनीपैकी दो किंबहुना त्या काउंटिंग हॉलमध्ये असलेल्या कुठल्याही काउंटिंग एजंटने सुद्धा कुठल्या स्टेजला कुठलंच ऑब्जेक्शन घेतलं नाही कुठलंही रिकाऊंट मागितलेलं नाहीये मी परत परत प्रसारमाध्यमांना हे आहे की सत्तावीस मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या वेळेला कुठलंही रिकाउंट मागण्यात आलेलं नव्हतं कोणीही फेरमतमोजणीची मागणी केलेली नव्हती जे झालं होतं ते जे जे वे री रीवेरीफिकेशन पुनर्परता जे बाधी बाद मतपत्रिका होती इनवैलिड पोस्टल बैलेट वे आर री वेरिफाइड एंड देर वॉज एब्सोल्यूटली नो रिकाउंट आस्ड फॉर मैम हमारी समझ के लिए बताएगा की एनकोर सिस्टम जिस फोन पे ओटीपी आता है उस फोन का उपयोग किया गया वहां पर क्या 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 उसकी पावर्स पावर्स होती होती फोन में क्या पावर्स होती है? कुछ पावर्स नहीं, नहीं है। होती है उस फोन में सिर्फ आपका बैंक अकाउंट जो होता है वहाँ ओ आता है ना वो ओटीपी आप देते हो तो हो जाता है बस उतना ही होता है हमारा लॉग इन एनेबल हो जाता है बस और कुछ नहीं होता थैंक यू थैंक यू वेरी मच थैंक यू सर थैंक यू देते थैंक यू Like what action you have taken, uh, what was the confusion where the entire thing has happened? In mean short please. Confusion regarding what? Like uh, you have mentioned that TV See the thing is uh, uh, the news is the wrong, false, fictitious news is the uh, OTP was there for OTP is required for the enabling or operating the EVM that is false. देर इज नो ओटीपी रिक्वायर्ड फॉर द ईवीएम ऑपरेशन ईवीएम का जो रिजल्ट सेक्शन होता है दैट इज ऑपरेटेड ओनली आफ्टर द प्रेसिंग द रिजल्ट सेक्शन जो काउंटिंग एजेंट के सामने होता है सेकंड थिंग अगर बार बार जो पूछा जा रहा है देर वॉज नो रिकाउंट टास्क फॉर ऑन द डे ऑफ काउंटिंग दैट इज फोर्थ जून इट वॉज द मैंडेटरी रिवेरिफिकेशन बाय द रिटर्निंग ऑफिसर दैट मी विच वॉज दिस इज एज फॉर द गाइडलाइंस ऑफ इशिया सो दे वॉज एब्सोल्यूटली नो रिकाउंट टास्क फॉर एट एनी स्टेज बाय एनी कैंडिडेट थैंक यू